टाईम होतोय सहा वाजून पंधरा मिनटं. ओला, उबर, रॅपिडोमध्ये हलक्या हलक्याशा ट्रिप लागतात. मला वाटतं ओलामध्ये जसं मी ॲक्सेप्ट करतो तसं ते ट्रिप गायब होतात, कारण तो ॲक्सेप्ट बटन फक्त एक सेकंडसाठी <laughs> व्हिजिबल होतो, डायरेक्ट गुडूप. मला झोन थ्रीची आली होती, एक विले पार्लेची आली होती. खूप चांगला फेअर होता त्याच्यामध्ये, पण अं, हातामध्ये ट्रिप येत नाही तर काय करू शकत नाही ना. तर आता टाईम जो होतोय तो सहा वाजून पंधरा मिनटं आहे, तर मी अजून पण थांबलोय. विचार करतोय लोकेशन चेंज करू, कारण अं, साडेपाच वाजल्यापासून ते सव्वा सहा वाजल्यापर्यंत एकाच लोकेशनवरती आहे. तर चला, लोकेशन चेंज करूया आणि बघूया कशी ट्रिप लागते. अरे, चेहऱ्यावरती पुन्हा लाल लाल झालं लाईटीमुळे. <clears throat> एक मला सांगायचं आहे, एक ट्रिप कधीपासून विले पार्लेची लागते. मी जायला तयार आहे, मी ॲक्सेप्ट करतोय, पण मला ट्रिप भेटत नाही आहे. काय लॉजिक आहे भाई? अरे दे ना. चेंबूरची लागत होती, ती पण नाही भेटली. विले पार्लेची लावते, ती पण भेटत नाही. भाई ओला, तुम्ही थोडंसं ॲपमध्ये काम केलं पाहिजे. याचा अपडेट वगैरे तर नाही आला बॅकग्राऊंडला? कारण ट्रिप जर ॲक्सेप्टच होत नसतील तर मग आई शपथ, मीरा रोड आठशे रुपयाने. ॲक्सेप्टचा बटन फक्त दोन सेकंदासाठी विजिबल झाला, फक्त आणि फक्त दोन सेकंदासाठी, त्यानंतर डायरेक्ट गायब. चेंबूरची ट्रिप लागली आहे. वातावरण बघा मित्रांनो कसं आहे, एकदम भारी. रेट थोडासा कमीच भेटलाय मला तसं बघायला गेलं तर, आणि ओलाची ट्रिप आहे. बट दिर्वा दिवसा सॉरी दिर्वाची नाही, दिवसाची सुरुवात करण्यासाठी ठीकठाक आहे. अं, पहिली ट्रिपमध्ये आपल्याला फेअर किती भेटला हे मी पहिले सांगतो तुम्हाला. पहिल्या ट्रिपमध्ये जो आपल्याला फेअर भेटला तो भेटला पाचशे एकतीस रुपये. त्यानंतर घाटकोपरवरून वरलीला आलो. वरलीला यायला एक तास लागला, तीनशे एकोणीस रुपये. आणि याच्यामध्ये टोल इन्क्लूड नव्हता. मी कस्टमरला बोललो थांबा, याच्यामध्ये टोल इन्क्लूड नाही आहे, तर तिने मला टोलचे पैसे जीपे केले. आणि आता एक अ, ठाण्याची ट्रिप लागत होती, पण तेच आहेत की ॲक्सेप्ट बटन विजिबल होण्याच्या आधीच ती ट्रिप गायब होते. आता मी टाकलं इथे आपलं गो होम डायरेक्ट पनवेल. पनवेलची ट्रिप लागली तर लय भारी होईल. बाकी बघू कसं काय ते. आणि आतापर्यंत जो काम आहे तो काम झालाय सातशे रुपयाचा आणि गाडी छप्पन किलोमीटर चालली आहे. रेट लय बेकार भेटले आपल्याला, I know, पण अं, ठीक आहे. आता काय जे पण आहे जसं पण आहे ते आहे. टाईम होतोय आठ वाजून बत्तीस मिनटं आणि मी आता <clears throat> Rapido आणि ओला, सॉरी रॅपिडो आणि उबर चालू करतोय. भावानो, एक सीवूडची ट्रिप लागत होती, पण मी ॲक्सेप्ट करायला गेलो होतो, पण ॲक्सेप्ट झाली नाही. आणि अं, सुसू आली होती आपल्याला, तर सुसूसाठी पेट्रोल पंप शोधत होतो. पेट्रोल पंप शोधता शोधता भेटला आणि त्याच्यामध्ये ते बोलले की आमच्या पेट्रोल पंपवरती बोलतो आमचा वॉशरूम बंद आहे. मग त्यांना विचारलं की आसपास कुठे आहे, त्यांनी सांगितलं हा एक मार्केट एरिया आहे, त्याच्या आतमध्ये होता, मार्केट एरियाच्या आतमध्ये. तर हा एक्सपिरियन्स भाई खतरनाक होता. सी एन जी पंपावरती लाईन, कंटाळा आला भाई वाट बघून बघून. ओला, उबर, रॅपिडो तिघे तिन्ही चालू आहेत आता आपले. सकाळपासून ते तिन्ही चालू होते, असं नाही आहे की सगळे बंद होते. सी एन जी भरण्यासाठी आहे ना मी बंद केला होता. तर होऊ शकला असता की मध्येच राईड लागेल आणि तसा विचार पण केला होता, पण तेव्हाच त्या सी एन जी पंपाच्या इथे ज्या लाईनीमध्ये गाड्या होत्या तिथे मध्येच ट्रॅफिक झाली. मी विचार केला की आता काय मतलब नाही आहेत, मग तिथून डायरेक्ट मी बंद केला डिव्हाइस. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जवळजवळ आता सी एन जी टाकून मला दहा ते पंधरा मिनटं झालेत. पूर्ण टाकी फुल आहे आपली सी एन जीची, तर आता काहीच टेन्शन नाही आहेत. म्हणजे हायवे जर पकडला तर दोनशेचा रेंज भेटेल आणि सिटीच्या सिटीमध्ये जर बघायला गेला तर मिनिमम एकशे तीसचा रेंज तर आपल्याला आहेच आहे. तर आता फक्त एवढंच आहे की ट्रिपचा हे वाट बघतोय की कधी ट्रिप लागते आणि कधी निघतोय इथून. सो दोन दिवस खूप चांगले गेले. आजचा दिवस थोडासा हलका हलका टाईप चाललाय. तरी मॉर्निंगला मी सकाळी साडेपाच वाजता लॉग इन केला होता, तर ह्याच्यापेक्षा किती लवकर लॉग इन करणार आहे ना. काय एवढ्या फालतू फालतू ट्रिप लागतात ना मित्रांनो, काय सांगू. आज तर टाइमपास वाटते मला, निव्वळ टाइमपास. टर्मिनल वनची ट्रिप लागली आहे सायन सर्कलवरून. मित्रांनो खरं सांगतो, कंटाळा आला वाट बघून बघून. शंभर रुपये, दीडशे रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये अशा ट्रिप्स करता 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 एक वाजला. बीकेसी मधून तर काय वाजतच नव्हता. तर सायन सर्कलला शोधता शोधता तिथून एक ट्रिप भेटली आपल्याला. एक पनवेलची ट्रिप भेटली होती आपल्याला इथे ओलामध्ये, बट लगेच निघून गेली ती. जाऊ दे चल, संध्याकाळ होईपर्यंत आता काय लोकल लोकल मारायचं. इन केस रेंटल भेटली तर लय भारी. या कस्टमरला यायचं आहे का नाही? आठ मिनिटं झाली. पहिले पाच मिनिटाचा काउंटडाऊन होतो, त्यानंतर ही साडेतीन मिनिटं. प्रभादेवीची राईड लागली आहे आणि कस्टमरला जायचं सी लिंकमधून आणि त्यांना टोल पे नाही करायचा. ते बोलतायत की तुमच्याकडून असतं ना टोल.
आणि ते नेहमी हे करतात, बुक करतात ट्रिप, राईट. प्रभादेवीची जी ट्रिप लागली होती कस्टमरनी कॅन्सल केली. आता काहीच ट्रिप लागत नाही आहेत, लागत आहेत ते सगळे मुंबई साईडला लागत आहेत, पण ते एक एक तास, दीड दीड तास, तसं रेट पण नाही आहे, तसा रेट पण नाही आहे आणि तसे एकदम बेकार ट्रिप लागत आहेत. मला काहीच समजत नाही की मी काय केलं पाहिजे. फायनली बी के सीवरून सुटका झाली आहे आणि आता मी आहे रबाळेमध्ये. या ट्रिपचा जो फेअर आहे तो भेटला आहे आपल्याला वीस किलोमीटरचा three fifty two. Ola Q आरनी केले आणि एक तास लागले बरोबर. काय भिवंडी, कल्याण, डोंबिवली असेच लागतात. अरे जा कोणतरी पनवेल बिनवेलला. ऐरोली वेस्ट, ऐरोली वेस्ट. भावानं आपल्याला थोडं एम टी घरी जावं लागतंय. एम टी म्हणजे तीस किलोमीटरच्या आसपास. अरे याचा मेन कॅमेराच याच्याने <clears throat> माझ्या फिंगरप्रिंटने मारलाय. तर विषय असा आहे थोडक्यात की मी जवळपास सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत लेख खेचण्याचा प्रयत्न केला, पण नशिबामध्ये आज कितीही खेचून तितकी अर्निंग नव्हती जितकी मी एक्सपेक्ट करत होतो. पण ठीक आहे, डिमोटिवेट नाही झालं. दोनदा C N G fill up केलं आहे मी. गाडी आता वन सेवन्टी टू किलोमीटर चालली आहे आणि मी आता विले पार्लेवरून चेंबूरची ट्रिप होती ती कंप्लीट करायला मला दीड तास लागला आहे, दीड ते पावणे दोन तास लागला आहे. आणि टेक्निकली बघायला गेलं तर मेहनत करून काहीच उपयोग झाला नाही. त्यापेक्षा आज सुट्टी घेतली असती, आज कुठे काय गेलं असतं फिराय बिरायला तर परवडलं असता. पण बोलतात ना की मी हिंमत नाही हारली, शेवटपर्यंत टिकून राहिलो. फक्त एवढाच आहे की आज नव्हती इन्कम आपल्या ह्याच्यामध्ये, नशिबामध्ये आहे ना. तर आता मग घरी पोहोचल्यावरती बघू किती इन्कम टोटल होते, कारण अजूनपर्यंत मी डिव्हाइस म्हणजे ऑनलाईनच आहेत. इवन हायवे आहे तरीसुद्धा पण ऑनलाईनच आहे मी. हिंमत नाही हारणे का. हे बघा खाली रॅपिडो विपिडो सगळं चालू आहे. हिंमत नाही हारणे का. दिवस एक असा दिवस आहे की लिटरली एकही पाहिजे तसं काही गोष्टी झाल्या नाही. एक तर लो रेट, त्याच्यामध्ये पाहिजे तशा ट्रिप भेटल्या नाही, त्यामध्ये ज्या ट्रिप भेटतायत त्याच्यामध्ये पण अर्धा अर्धा एक एक तास लागतोय दीडशे रुपयाच्या ट्रिपसाठी. अर्धा तास तर क- खूप कमी ट्रिप मध्ये होता, एक ते दीड तासच लागत होता.
असू दे, घरी येत होतो आता तर आमच्या एरियामध्ये सगळे सी एन जी पंप बंद आहेत, कारण बोलतायत की सप्लाय बंद केली आहे, काय केली आहे फलाना ढिमकाना, काय आयडिया नाही आहे. रायगड जिल्ह्यामध्ये असं काहीतरी आहे. आता जर सी एन जी टाकायचं असेल तर डायरेक्ट बेलापूरला जायला लागेल. त्याच्यामध्ये पण बेलापूरमध्ये पण दोन सी एन जी पंप बघितले, सॉरी एक बघितला, तो पण क्लोज्ड आहे. बोललो आता जाऊ दे, जे पण काय आहे ते तर उद्या बघू. आज लय कंटाळा आला, लय हेक्टिक दिवस होता. सकाळी साडेसहा वाजता लॉग इन केलं होतं, आता टायमिंग होते दहा वाजून अकरा मिनटं. आणि टोटल जी अर्निंग जी आहे जी मी केली आहे तर ते दाखव दाखवू का नको हे समजत नाही, पण तरी पण ठीक आहे, आपलं काम आहे, आपण आपलं काम करतोय. तर चला मग बॅक कॅमेरा चालू करतो आणि तुम्हाला पूर्ण अर्निंग दाखवतो. आपली गाडी चालली आहे दोनशे पाच किलोमीटर आणि अजून पण दोन काट्या सी एन जीच्या बाकी आहेत. सो आता हा सी एन जी आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून सगळ्यात पहिले गाडी बंद करतो. आणि हा जो one thirty six point four जो आहे हा सेकंड फिलअपसाठी, म्हणजे जेव्हा दुसऱ्यांदा भरला होता सी एन जी तेव्हा मी तो मीटर तो रिसेट केला होता. ही आहे ओला, ओलाची अर्निंग, ही आहे उबरची अर्निंग, सॉरी रॅपिडोची अर्निंग. तर सगळ्यात पहिले कॅल्क्युलेट करूया. वन सिक्स्टी प्लस किती होतं रे हे, एक हजार चोपन्न प्लस हा कुठे गेला, हां चौदाशे पन्नासच समथिंग काहीतरी होती, हां चौदाशे पन्नास, ठीक आहे. दोन हजार सहाशे चौसष्ट रुपयाची अर्निंग आहे. ह्याच्यामध्ये आपला ओलाचा रिचार्ज मायनस झाला, त्यानंतर आपला सी एन जीचा खर्च आहे तो हे झाला, तरी पंधराशे रुपये राहिले टोटल. याच्यामध्ये जर अजून जर मायनस केला तर खाऊ खाल्ला होता, म्हणजे तुम्ही स्वतः टाईम बघा, एवढा टाईम सा सकाळी साडेपाच वाजता लॉग इन आहे तुमचा भाऊ, आणि आता यो टायमिंग आहे, या टायमिंगमध्ये एवढी अर्निंग आहे. मी खूप जास्त जास्त विचार नाही केला, मी विचार केला की थोडा जितका खेचता येईल तितका खेचायचा प्रयत्न करू. बघायला गेला तर दिवस व्यवस्थित तर नाही गेला, एक्सपेक्टेशन थोड्या जास्त होत्या पण त्या फुलफिल नाही झाल्या, तर काही हरकत नाही. मी आशा करतो की सी एन जी पंपचा जो पण काय मॅटर आहे तो लवकरात लवकर सॉर्ट आउट व्हावा, कारण माझ्यासारखे बरेच ड्रायव्हर आहेत त्या लो जे नवी मुंबईमध्ये आहेत त्या लोकांचे पूर्ण एल लागतील मोठेवाले जर सी एन जी नाही भेटला तर. आणि ज्या ठिकाणी सी एन जी आहे आणि तिकडे जर गेलं तर मग असं होऊ शकतो की बाकीचे सगळ्यांचे सी एन जी भरता भरता सी एन जी पंपच ढुसवायचा किंवा सी एन जी संपायचा. तर माहीत नाही आता काय सीन आहेत, बरेच गाड्या युटर्न मारून वगैरे जात आहेत. आता माझ्या मी ज्या एरियामध्ये राहतो तिथे जवळपास एक दोन तीन तीन सी एन जी पंप आहेत, तिन्हीच्या तिन्ही सी एन जी पंप बंद आहेत.
बघू आता कसं काय सीन आहे. आणि ओव्हरऑल जो आजचा दिवस माझ्यासाठी त्या ठीकठाकच होता. म्हणजे मी नाही पॉझिटिव्ह घेतला, नाही निगेटिव्ह घेतला, मी एकदम न्यूट्रल होतो. मला जितका वेळ काम करता आला तितका वेळ काम करण्याचा प्रयत्न केला. आता रिझल्ट नाहीच भेटला, खूप कमीच भेटला, तर त्याला मी पण काय करू शकत नाही. नशिबाच्या पुढे काय नाही करू शकत. आणि ॲज अ युजल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.